तरी तसं मेसेज
त्याच्या बरोबर आवाज येते की नाही पाहू, ट्राय कर.
हा.
दिसत. तर आपण कुठे आलो होतो? एकोणीसशे सोळा मध्ये लखनौ येथे काँग्रेसचं अधिवेशन भरलं गेलं होतं. अधिवेशनात मुस्लिम लीग पण मोठ्या प्रमाणात आले होते. मग याच्यामध्ये मुस्लिम लीग आणि काँग्रेसमध्ये एक करार झाला. तो करार म्हणून काय ओळखलं जातं? तर लखनौ करार म्हणून ओळखलं जातं. मग या लखनौ करारामध्ये दोन गोष्टींना महत्व देण्यात आलं. काय? तर राजकीय मागण्या आणि विधिमंडळातील प्रतिनिधित्व हे कोणाला देण्यात आलं? तर मुस्लिम लीगला देण्यात आलं. मग राजकीय मागण्या काय होत्या? तर लंडन मधील भारत मंत्र्याचे इंडिया कौन्सिल हे होतं, हे बरखास्त करावं. काय? का भारत मंत्र्यांचं, भारत जे मंत्री राहतात नाही का, भारत मंत्री व्हाईसरॉय निवडले जातात, यांचं कौन्सिल कुठं होतं? तर लंडन इथं होतं. तर हे काय कॅन्सल करावं, हे एक मागणी, राजकीय मागणी होती. हे कोणत्या याच्यातली मागणी माहिती आहे ना तुम्हाला? तर लखनौ येथे जे एकोणीसशे सोळा मध्ये अधिवेशन भरलं होतं काँग्रेसचं, त्या ठिकाणी ही मागणी केली गेली होती. आणि याच अधिवेशनात तर याच अधिवेशनात काय तर मुस्लिम लीग पण सामील झाले होते. ओके, इथपर्यंत या दोन तीन महत्वाच्या गोष्टी आहेत या अधिवेशनातल्या. का लखनौ मध्ये करारामध्ये काँग्रेस आणि मुस्लिम यांच्यामध्ये करार झाला होता या अधिवेशनात. हे महत्वाची गोष्ट आहे, हे लिहून घ्या. त्याच्यानंतर अजून काय मागणी केली होती? तर केंद्रीय विधिमंडळाचे निर्वाचित केले असावे, म्हणजे भारतामध्येच केंद्रीय विधिमंडळ हे निर्वाचित केलं गेलं पाहिजे, ही पण एक राजकीय मागणी या अधिवेशनात केली गेली होती. तर ठीक आहे, आता इथपर्यंत समजलं राजकीय दोन मागण्या होत्या. आता काय समजलं तुम्हाला?
काय? हा ठीक आहे, मला वाटलं आपला आवाज कसा केला ते. तर ठीक आहे, लक्षात घ्या. आता या दोन राजकीय मागण्या मी सांगितलं काय, तर लंडन येथील जे गृहमंत्री होते यांचं काय काउन्सिल रद्द करावं, ही एक मागणी, राजकीय मागणी या काँग्रेस अधिवेशनातून केली गेली होती. दुसरं काय, तर प्रांतिक कायदेमंडळ तयार व्हावं भारतामध्ये. आता विधिमंडळातल्या काय मागण्या केल्या होत्या, काय ठराव केले होते या लखनौ अधिवेशनामध्ये, तर काय केलं होतं, तर मिर्लो मिंटो कायद्याने अस्तित्वात असलेल्या मुस्लिम विभक्त मतदारसंघाचं मान्यता द्यावी. काय सांगितलं, तर मिर्लो मिंटो कायदा हा केव्हा पार केला होता, मिर्लो मिंटो कायदा केव्हा झाला होता, केव्हा झाला होता, एकोणीसशे नऊ मध्ये. यानं काय केलं होतं का जे मतदारसंघ तयार केलं गेलं होतं, बरोबर, तर ते काय, तर मतदारसंघ जे स्वतंत्र मतदारसंघ आहेत ते मुस्लिमांना देण्यात यावे, जे ह्या कायद्यानुसार सांगितलं होतं. मग ही एक मागणी केली गेली, ही विधिमंडळात मागणी केली गेली होती मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघ जो मिर्लो मिंटो कायदा आलता त्याच्याद्वारे मागणी केली गेली. त्याच्यानंतर ज्या प्रांतात मुस्लिमांमधील अल्पसंख्याक असतील तिथं प्रतिनिधी नेमले जावेत. काय, ज्या प्रांतात मुस्लिम अल्पसंख्याक असतील तिथं प्रतिनिधी नेमले जावेत, ही पण एक मागणी विधिमंडळात केली गेली होती. त्याच्यानंतर त्याच्यानंतर जी एकोणीसशे अकरा मध्ये लोकसंख्या झाली होती, या अकरा एकोणीसशे अकरा मध्ये जी झालेली लोकसंख्या होती ते लोकसंख्यांचा आधार घेऊन मुस्लिमांची किती लोकसंख्या आहे त्याद्वारे प्रतिनिधित्व देण्यात यावे, ही एक मागणी केली होती. आता तीन मागण्या ह्या कशातल्या होत्या, तर विधिमंडळातल्या होत्या, आणि दोन मागण्या कशातल्या होत्या, तर राजकीय मागण्या होत्या. ओके, समजलं. आता याच्यामध्ये काय सांगितलं गेलं इतक्यात मी समजलं का तुम्हाला, तुम्ही इतक्यात होते ना, विधिमंडळात काय सांगितलं गेलं, काय सांगितलं गेलं, काय सांगितलं गेलं, हा अल्पसंख्याकांच्या राजकीय मागण्या हे देण्यात याव्या आणि मिर्लो मिंटो सुधारणानुसार जे स्वतंत्र मतदारसंघ होतं मुस्लिमांचं हे देण्यात यावं, हे कायद्यानं सांगितलं. अजून दुसरं काय, दोन हजार सॉरी एकोणीसशे अकरा मध्ये जी लोकसंख्या झाली त्याच्यात मुस्लिमांची किती लोकसंख्या आहे, एक लोकसंख्येनुसार मुस्लिमांना प्रतिनिधित्व देण्यात यावं, असे हे विधिमंडळातली मागण्या होत्या. राजकीय मागण्या काय सांगितलं रेखा, काय सांगितलं तर कौन्सिल बरखास्त करावं, कोणाचं, भारताच्या गृहमंत्र्याचं जे लंडन मध्ये आहे ते, बरोबर. ह्या लखनौ करार हा अतिशय इतिहासाच्या दृष्टीने महत्वाचा मानला जातो. हा लखनौ करार केव्हा झाला, एकोणीसशे सोळा मध्ये झाला. प्रथमच या लखनौ करारामध्ये मुस्लिम लीग शामिल झाली होती आणि तिचं स्वागत टिळकांनी पण केलं होतं. आणि प्रथमच या लखनौ करारामध्ये जहाल गट आणि जो मवाळ गट होता तो पण आला होता. समजला आता इथपर्यंत.
आणि याच्यामध्ये लखनौ करारामध्ये मुस्लिम लीग अर्थात जिन्ना होते मुस्लिम लीगचे अध्यक्ष, ते पण आले होते. त्याच्यामुळे लखनौ करार हा महत्वाचा मानला जातोय. किंवा एकोणीसशे सोळा मध्ये झालेलं काँग्रेसचं अधिवेशन हे लखनौ मध्ये झालं, त्याच्यामध्ये ह्या सर्व घटना घडामोडी झाल्या होत्या. समजलं आता इथपर्यंत? पुसू का? लिहिलंय तुम्ही? आता त्याच्यानंतर होम रूल लीग झाली. आता स्वदेशी स्वराज्य स्वदेशी बहिष्काराची चळवळ. आता ह्या पण होम रूल लीगच काही घडामोडी होते, बरोबर. आपण इतक्यात काय बघितलं, यांचा काय प्रपोज होता उद्देश? स्वराज्य, राष्ट्रीय शिक्षण आणि भाषा प्रांतावर रचना, बरोबर. आता स्वदेशी स्वराज्य व बहिष्काराची चळवळ. आता एक लक्षात घ्या, ह्या होम रूल लीगनं आधीच काम यांचं चालू होतं, पण यांना व्यापक रूप केव्हा प्राप्त झालं? या चळवळी का बरं व्यापक रूप प्राप्त केलं, भारतभर पसरलं गेलं? स्वदेशी स्वराज्य आणि बहिष्कार टाकणं हे का बरं भारतभर पसरलं गेलं? काय कारण होतं? मी कारण पण तुम्हाला सांगितलं होतं. काय कारण होतं का ह्या भारतभर पसरण्याचं अं, मोटिव्ह झाला? काय होतं कारण? काय होतं रवीना? नाही माहिती. बरोबर. हा, मग तेच नाही, त्याच्यापैकी हे तीन आहेत ना चतुर्सूत्री कार्यक्रमामध्ये, फक्त एक राहिलं राष्ट्रीय शिक्षण राहील त्याच्यामध्ये टाकायचं, बरोबर. काय कारण होतं काही ह्यानंतर व्यापक चळवळी सुरू झाल्या? रेखा, काय कारण होतं? नाही माहिती का? गणेश? बरं ठीक आहे, चला. आता नाही माहिती तर नाही माहिती, मी सांगतो तुम्हाला काय होतं काय. तर स्वदेशी स्वराज्य या बहिष्काराच्या चळवळी व्यापक रूपाने भारतात पसरल्या गेल्या. कारण काय होतं, एकोणीसशे पाच मध्ये काय घटना घडली होती? बंगालची फाळणी. बंगालची फाळणी ही एकोणीसशे पाच मध्ये झाली. त्यावेळेस भारत देशाचं काय झालं होतं का वाटणी होणार होती, बरोबर. वाटणी होणार असताना लोकमान्य टिळकांनी आणि भारतातील अतिशय महत्वाच्या नेत्यांनी काय कार्यक्रम हाती घेतला का बंगालची फाळणी रद्द करावी आणि ब्रिटिशांना त्यांच्या वटणीवर आणावं, याच्यासाठी त्यांनी हे दोन तीन कार्यक्रम हाती घेतले. मग त्याच्यामध्ये काय होतं, स्वदेशी स्वराज्य आणि बहिष्कार. आता याच्यामध्ये अजून एक महत्वाची गोष्ट घ्या, लक्षात घ्या की हे कार्यक्रम राबवित असताना प्रत्येक नेत्याला प्रत्येक प्रांतामध्ये जाणे शक्य होतं का? नाही. मग त्यावेळेस बंगाल प्रांतात वंगभंग चळवळ सुरू झाली, बरोबर. म्हणजे वंगभंग चळवळ म्हणजे काय, तर तिचा कोणी नेता नव्हतं, ती लोखंडारे सुरू झाले. फक्त एक महत्वाचे व्यक्ती होते, कोण, काय नाव होतं त्यांचं आलं, जे बंगाल प्रांतात त्यांनी या कार्यक्रमाची धुरा सांभाळली. कोण होते मग बंगाल प्रांतात?
हम्म उमेशचंद्र बॅनर्जी, बरोबर बरोबर ना. आणि महाराष्ट्रात कोण होते या तीन कार्यक्रमांची धुरा हाती सांभाळणारे? स्वराज्य, स्वदेशी आणि बहिष्कार. महाराष्ट्रात कोण असतील मग? लोकमान्य टिळक. दिल्लीमध्ये कोण होते मग? सय्यद हैदर रजा. कोण होते? सय्यद हैदर रजा. आणि मद्रासमध्ये कोण होते मग? तर चिदंबरम पिल्लई. या चार नेत्यांनी त्या चार प्रांतात, भारताची त्यावेळेस प्रांतवारी रचना असल्यामुळे या चार प्रांतात या चार नेत्यांनी हे तिन्ही कार्यक्रम पार पाडायचं ठरवलं. स्वराज्य म्हणजे काय? का आपल्या राज्यामध्ये असलं पाहिजे, म्हणजे आपलं स्वराज्य असलं पाहिजे, आपला हक्क अधिकार असले पाहिजे. स्वदेशी म्हणजे काय? का स्वतःच्या देशातील वस्तू ज्या आहेत ते वापरले गेले पाहिजे, बरोबर. स्वदेशीचा अवलंब दिला पाहिजे. त्याच्यानंतर बहिष्कार काय? जे ब्रिटिशांतून येणारं उत्पन्न होतं किंवा ब्रिटिशातून जे येणाऱ्या वस्तू होत्या यांचा काय करायचा? बहिष्कार करायचा. मग बहिष्कारांच्या म्हणजे अनेक कपड्यांची होळी केली, बरोबर. मग ब्रिटिशांमधून काय येत होते? सिगरेट येत होते, साखर येत होते, बरोबर, कपडे येत होते, अतिशय महत्वाच्या गोष्टी येत होत्या. त्यांचा काय केलं? बहिष्कार केला. या अशा प्रकारे या स्वदेशी आणि स्वराज्य व बहिष्काराची चळवळ पुढे आली, जी चार प्रांतांमध्ये पसरली. आणि तिचं कारण काय होतं? तर एकोणीसशे पाच मध्ये झालेली बंगालची फाळणी, ही फाळणी रद्द व्हावी यासाठी हे कार्यक्रम हाती घेतले. जी चतुर्सूत्री पण आपण टिळकांनी सांगितले. काय चतुर्सूत्री म्हणजे ह्याचे तीन, ह्या तीन झाल्या. काय? स्वदेशी, स्वराज्य आणि बहिष्काराची चळवळ, आणि एक अजून चतुर्सूत्री मध्ये काय म्हणतोय? राष्ट्रीय शिक्षण. या चतुर्सूत्री म्हणजे चतुर्सूत्री कार्यक्रम याला असं म्हटलं जातंय. हे कारण कार्यक्रम सुरू होण्याचं कारण काय? एकोणीसशे पाच मध्ये झालेली बंगालची फाळणी, बरोबर. मग एकोणीसशे अकरा मध्ये काय केली गेली ही फाळणी? काय केली गेली? रद्द केली गेली. त्यावेळेस एक लक्षात घ्या का तिथपर्यंत किंवा तिथपर्यंत काय कोणती राजधानी होती भारताची? भारताची पहिली राजधानी ब्रिटिशांच्या टायमात कोणती होती माहिती का तुम्हाला? कोलकाता होती, बरोबर. मग नंतर एकोणीसशे बारा पासून कोणती राजधानी हलवण्यात आली? तर दिल्ली ही राजधानी केली गेली. ठीक आहे. आता इथपर्यंत आपण बघितलं का ह्या ह्या पण महत्वाच्या चळवळी होत्या. आणि ह्या चळवळी प्रामुख्याने जर प्रश्न जर आला का दिल्लीमध्ये स्वदेशी स्वराज्य बहिष्काराची चळवळ कोणी सुरू केली, तर आपल्याला नाव सांगता आलं पाहिजे कोण? सय्यद हैदर रजा. आणि बंगालमध्ये कोणी सुरू केली? तर सुरेंद्रनाथ सुरेंद्रनाथ आणि उमेशचंद्र बॅनर्जी या दोघांनी केली. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून एक कोणतं राहिलं? मद्रास राहिलं, बरोबर. मद्रासमध्ये मी कोणतं सांगितलं ना? चिदंबरम पिल्लई. ह्या चार महत्वाच्या व्यक्तींनी किंवा पाच महत्वाच्या व्यक्तींनी ह्या दो ह्या चळवळी होत्या, स्वदेशी, स्वराज्य आणि बहिष्काराची चळवळी होत्या. हे महत्वाचे हे चार पाच नेते होते. म्हणजे प्रश्न येऊ शकतो कधी पण का स्व स्वदेशी, स्वराज्य या चळवळी कोणी सुरू केल्या, बरोबर. तर मग प्रत्येक व्यक्तीच्या काही वेळेस महात्मा गांधी ऑप्शन मध्ये राहील किंवा लोकमान्य टिळक राहील किंवा महात्मा फुले राहील, तर त्यावेळेस आपल्याला ओळखता आलं पाहिजे. किंवा एखाद्या वेळेस असा प्रश्न होतो, मद्रास प्रांतात कोणी सुरू केली स्वदेशी चळवळ, बहिष्काराची चळवळ, त्यावेळेस आपल्याला माहिती पाहिजे का चिदंबरम पिल्लई यांनी सुरू केली. ठीक आहे, आता इथपर्यंत समजलं, होम रूल लीग समजली, स्वदेशी स्वराज्य बहिष्काराची चळवळ समजली, समजली, ठीक आहे, पुसू. त्यानंतर अजून किती व्यक्तींच्या महत्वाच्या भूमिका होत्या ज्या काँग्रेसच्या अधिवेशनात पार पाडल्या गेल्या, बरोबर. काँग्रेसचं अधिवेशन होत असताना चौसष्ट अधिवेशन झाले. चौसष्ट अधिवेशनामध्ये अनेक असे महत्वाचे व्यक्ती जे काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून राहिले होते, त्यापैकी महात्मा गांधी पण होते, डबल राजेंद्र प्रसाद पण होते, जवाहरलाल नेहरू पण होते, अजून ॲनी बेझंट पण होते, बरोबर. उमेशचंद्र बॅनर्जी, सुरेंद्रनाथ बॅनर्जी, रवींद्रनाथ टागोर, जे भारतातील जे महत्वाचे समाज सुधारक सुधारक होते, हे सर्व काँग्रेसचे अध्यक्ष राहिलेले होते. आता त्याच्यातील कोण महत्वाचे व्यक्ती होते आणि त्यांनी काय काम केलं, आता एक लक्षात घ्या, तर काँग्रेसच्या अधिवेशनामधील महत्वाचे व्यक्ती एक दादाभाई नौरोजी पण होते, बरोबर. तर दादाभाई नौरोजी जर हे बघितलं तर हे काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये अध्यक्ष असताना यांची काय कार्यकिर्दी होती किंवा काय केलं यांनी, बरोबर. जसं आपण कसं इतक्यात बघितलं का लखनौमध्ये काँग्रेसचं अधिवेशन झालं, तर लखनौ अधिवेशनामध्ये कोण कोण होते, तर मुस्लिम लीग जे जिन्ना पण एक वेळेस काँग्रेसचे हे राहिलेले होते, आधी अध्यक्ष राहिले, काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष राहिलेले होते. तर दादाभाई नौरोजी यांचं काय कार्यक्रम म्हणजे कार्यकाळ होता हे आपण समजून घेऊ. ठीक आहे, समजलं, इकडे लक्ष द्या आता. तर यांचा कार्यकाळ काय होता, अठराशे पंचवीस ते एकोणीसशे सतरा पर्यंत. आता यांना काय ओळखलं जातंय का grand old man of India, म्हणजे काय सांगितलं जातंय का भारतीय किंवा आर्थिक राष्ट्रवादाचे प्रणेते म्हणून पण ओळखलं जाते. कदाचित जर प्रश्न पडला का ग्रँड मॅन ऑफ इंडिया म्हणजे भारताचे पितामह पण त्यांना सांगितलं जातं, हे पण लिहून घ्या वाटत. भारताचे पितामह म्हणून कोणाला ओळखलं जातं? पितामह म्हणून दादाभाई नौरोजी यांना ओळखलं जातं. त्याच्यानंतर आर्थिक राष्ट्रवादाचे प्रणेते म्हणून कोणाला ओळखलं जर जाते तर ते पण दादाभाई नौरोजींनाच ओळखलं जाते.
त्यांनाच ओळखलं जातं. त्याच्यानंतर अजून त्यांच्या महत्वाच्या गोष्टी, त्यांचा जन्म कुठे झालता तर महाराष्ट्रातील खडक या गावी झालता, हे पण महत्वाचं आहे. आता एक लक्षात घ्या का ते एल्फिन्स्टन मध्ये महाविद्यालयामध्ये, या एल्फिन्स्टन महाविद्यालयामध्ये ते प्राध्यापक पण होते. हा, तसेच लंडनमध्ये त्यांनी इंडियन असोसिएशन, लंडनमध्ये इंडियन असोसिएशन ही संघटना पण स्थापन केली होती. कोणती? तर इंडियन असोसिएशन. काय हे संस्था संघटना स्थापन करायचं काय होतं लंडनमध्ये प्रपोज, का भारतामधील असणारी जी गरिबी किंवा भारतात मोठ्या प्रमाणात जी ब्रिटिश लूट करीत आहेत हे सरकार पुढे किंवा ब्रिटिश पार्लमेंट पुढे मांडायचं काम या असोसिएशनद्वारे केलं गेलं होतं. ठीक आहे, हा उद्देश या असोसिएशनचा होता. त्याच्यानंतर ते वित्त आयोगाचे पहिले भारतीय सदस्य होते. भारतामध्ये जेव्हा वित्त आयोग इंग्रजांच्या टायमात नेमला गेला तेव्हा भारतामधील वित्त आयोगाचे पहिले सदस्य कोण होते तर दादाभाई नौरोजी हे होते, पहिले सदस्य होते. त्यानंतर त्यांनी मुंबई येथे ज्ञानप्रसारक मंडळ हे पण काढलं होतं. आता एक लक्षात घ्या का ज्ञानप्रसारक मंडळ कोणी काढलं होतं तर दादाभाई नौरोजी यांनी काढलं होतं. कुठे तर मुंबई इथे काढलं होतं. हे जे पॉइंट्स आहेत मी लिहून गेले, भारताचे पितामह, आर्थिक राष्ट्रवादाचे प्रणेते किंवा इंडिया असोसिएशन किंवा वित्त आयोगाचे पहिले सदस्य, हे महत्वाचे पॉईंट आहेत का याच्यावर कधी पण प्रश्न पडू शकतात का भारताचे पितामह म्हणून कोणाला ओळखलं जात आहे किंवा इंडिया असोसिएशन ही लंडनमध्ये संघटना कोणी सुरू केली, तर याच्यावर बहुतेक प्रश्न पडतात. त्याच्यामुळे आपण हे मुद्दे तुम्हाला लिहून दिले. लिहिले का तू? ठीक आहे. त्याच्या त्याच्यानंतर ज्ञानप्रसारक मंडळ हे पण त्यांनी सुरू केलं होतं. मंडळ कुठे सुरू केलं होतं तर मुंबई या ठिकाणी केलं होतं. त्याच्यानंतर जो वेल्बी आयोग म्हणजे अठराशे सत्त्याण्णव साली Royal Commission on Indian Expenditure ही एक संघटना स्थापन केली होती. तर ही कोणी केली होती तर वेल्बी या व्यक्तीने केली होती. मग वेल्बी व्यक्तीचा एक आयोग होता, तर वेल्बी आयोगामध्ये पण ते सदस्य होते. जर विचारलं गेलं का वेल्बी आयोगामध्ये कोण सदस्य होते भारतीय समाज सुधारकांपैकी, तर आपल्याला त्यावेळेस माहिती असलं पाहिजे कोण होते, तर दादाभाई नौरोजी हे वेल्बी आयोगामध्ये सदस्य पण होते. त्याच्यानंतर लिहिलं का इतकं? तर इतकं हे म्हणजे त्यावेळेस जे दादाभाई नौरोजी काँग्रेसमधील अध्यक्ष असताना, अधिवेशनात अध्यक्ष असताना त्यांनी हे अतिशय महत्वाचे काम केले होते. त्याच्यानंतर त्यांनी आर्थिक निसरणाचा सिद्धांत पण मांडला होता, ज्यामध्ये आपण बघतो का त्यांनी सांगितलं का ब्रिटिश सरकार भारताची कशी प्रमाणे लूट करीत आहे, बरोबर का नाही? भारताची लूटमार कशी चालली आर्थिक रूपात हे त्यांनी मांडलं होतं आणि त्यावेळेस त्यांनी इंग्लंडमध्ये जाऊन पण सांगितलं होतं ब्रिटिश पार्लमेंट पुढं. तर इथपर्यंत दादाभाई नौरोजींचं कार्य होतं. तर हे सर्व घेतलं ना लिहून तुम्ही? पुसू का? आता आपण अजून एक महत्वाचे व्यक्ती होते की जे काँग्रेस अधिवेशनामध्ये अध्यक्ष होते. कोण त्यांचं नाव काय आहे? तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी. ठीक आहे. आता सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे पण त्यावेळेस काँग्रेसमध्ये अध्यक्ष होते. ते I C S परीक्षा अठराशे एकोणसत्तर साली म्हणजे पास उत्तीर्ण झाले होते, बरोबर? कोणती? I C S परीक्षा ही इंग्रजांच्या काळात घेतली जायची परीक्षा आणि ही सर्वात अवघड परीक्षा होती. त्यावेळेस काय झालं का वयाच्या एकवीस वर्षापर्यंतच ही परीक्षा पास होणं गरजेचं होतं असं इंग्रजांनी कायदा केला. त्याच्यानंतर इंग्रजांनी डबल कायद्यात तरतूद केली होती का आधी एकवीस वय होतं, नंतर त्यांनी एकोणावीस वय केलं होतं का एकोणावीस वर्षातच पास व्हायला पाहिजे. त्यावेळेस हे सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे या पार्लमेंटमध्ये लढले होते का डबल वय वाढवलं जावं, एकवीस वर्षापर्यंत केलं जावं. हे महत्वाची गोष्ट आहे का त्यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप केला होता. त्यानंतर त्यांनी बारा आठ लॉ ही परीक्षा पण दिली होती, पण ही परीक्षेची परवानगी इंग्रजांनी नाकारली होती. त्याच्यानंतर त्यांच्यावरती इंग्लंडमधीलच मुक्कामात असणार असताना एक Edmund Burke Joseph Edmund Burke Joseph यांच्या विचारांचा प्रभाव पडला होता. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी माहिती असल्या पाहिजे. तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी होती, कोणाचा प्रभाव पडला होता, त्यांनी कोणती परीक्षा दिली होती, ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत नाही का, त्यांचं आयुष्य तर एक साधारणतः सत्तर ऐंशी वर्षाचा कार्यकाळ होता, पण आपण त्यांच्या आयुष्यात ज्या महत्वाच्या गोष्टी होत्या किंवा घटना होत्या त्या आपण समजून घेणं गरजेचं होतं. मग काय, तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी I C S परीक्षा पास केली होती. त्यांच्या आयुष्यावरती किंवा त्यांच्यावर जो प्रभाव पडला, कोणाच्या विचारांचा प्रभाव पडला, तर एडमंड बर्क जोसेफ हा या व्यक्तीचं नाव लिहून घ्या, यांचा पण प्रभाव पडला होता. त्याच्यानंतर त्यांनी पुढे रिपन महाविद्यालय स्थापन केलं. रिपन महाविद्यालय कोणी स्थापन केलं, तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी स्थापन केलं. त्यालाच आता काय सांगितलं जाते माहितीये का तुम्हाला?
काय सांगितलं जाते? विद्यमान सुरेंद्रनाथ महाविद्यालय. हेच आता म्हणजे त्या काळात रिपन महाविद्यालय नाव होतं, आता त्याला विद्यमान सुरेंद्रनाथ महाविद्यालय असं नाव आहे. त्याच्यानंतर त्यांनी अ लोकांच्या जागृतीसाठी किंवा लोक इंग्रज विरोधात एकत्र यावे किंवा जनजागृती करण्यासाठी त्यांनी राष्ट्रीय बाण्याचं पण बंगाली वृत्तपत्र सुरू केलं होतं. म्हणजे बेंगॉल बेंगॉली हे वृत्तपत्र सुरू केलं होतं. कोणी सुरू केलं होतं? तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी. आणि हे वृत्तपत्र इंग्रजीमधून होतं, जे अठराशे अठ्याहत्तर मध्ये सुरू केलं होतं. लिहिलं का? त्यानंतर त्यांनी महत्वाचे म्हणजे इतक्यात मी तुम्हाला सांगितलं का जो इंग्रजांनी कायदा बनवला होता, जी I C S परीक्षा होती ही एकवीस वरून एकोणीसशे करण्यात आली होती, ती पुन्हा एकवीस कशी नेण्यात येईल याच्यासाठी त्यांनी लढा दिला होता. त्यानंतर द्विदल राज्यपद्धती असलेल्या बंगालच्या विधिमंडळावर त्यांची नियुक्ती झाली. द्विदल राज्यपद्धती म्हणजे काय? तर त्यावेळेस पण जशी भारतामध्ये आता कशी काही द्विदल शासन पद्धती आहे, बरोबर, राज्यात घटक राज्य आणि राज्य म्हणजे केंद्र राज्य आणि घटक राज्याच्या द्विदल शासन पद्धती त्यावेळेस पण होती. एक विधिमंडळ शासन, एक म्हणजे प्रांतीय मंडळ आणि केंद्रीय मंडळ. केंद्रीय मंडळ म्हणजे काय? तर पूर्ण राज्यांवरती किंवा पूर्ण प्रांतांवरती असलेली सत्ता, आणि प्रांतीय मंडळ म्हणजे काय? तर त्या विशिष्ट प्रांतासाठी. मग या ठिकाणी पण त्यांची निवड झाली होती सदस्य म्हणून. त्याच्यानंतर एकोणीसशे एकवीस साली लवकरच त्यांना ब्रिटिश सरकारने नाईट हा किताब बहाल केला. आता नाईट एक लक्षात घ्या का तुम्हाला पण माहित असलं पाहिजे का नाईट किताब कोणाला बहाल केला गेला होता? तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांना बहाल केला होता. तर हे पण लिहून घ्या, महत्वाचं आहे. तर एकोणीसशे एकवीस मध्ये इंग्रजांनी नाईट किताब कोणाला बहाल केला होता? तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांना बहाल केला होता. लिहिलं का? तर ही एकंदरीत त्यांची कारकीर्द झाली का ते त्यांच्या जीवन कारकिर्दीत I C S परीक्षा पास झाले होते, रिपन महाविद्यालय स्थापन केलं होतं. त्याच्यानंतर त्यांचा जो कल होता तो समाजसेवेकडे, देशसेवेकडे वळला गेला. नंतर त्यांनी ब्रिटिशांविरोधात आंदोलन सुरू केलं. जी I C S परीक्षा होती ही एकवीस वरून एकोणीस केली गेली होती. त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा लढा दिला एकवीस आणण्यासाठी. त्याच्यानंतर त्यांनी जनजागृती यासाठी बेंगॉली वृत्तपत्र सुरू केलं होतं इंग्रजी भाषेतून अठराशे अठ्याहत्तर मध्ये. त्याच्यानंतर त्यांनी बार ॲट लॉ म्हणजे जी वकिली क्षेत्राची जी परीक्षा होती ती पण दिली होती, पण ब्रिटिशांनी त्यांना ती परीक्षा नाकारली होती, म्हणजे दिली नाही, देऊन दिली नाही. आणि त्याच्यानंतर त्यांनी समाजकार्य वळले. त्याच्यानंतर त्यांची जी विधिमंडळ असतात, ब्रिटिशांच्या टायमात विधिमंडळ होती, त्याच्यात सदस्य म्हणून त्याला ठेवलं गेलं होतं. त्याच्यानंतर ब्रिटिशांकडूनच त्यांना नाईट हा किताब पण बहाल केला गेला होता. ठीक आहे, इथपर्यंत त्यांची कारकीर्द होती. आता त्यांचे प्रसिद्ध ग्रंथ काय आहेत किंवा त्यांनी कोणकोणते ग्रंथ लिहिले होते, तर अ नेशन इन मेकिंग हा एक त्यांचा प्रसिद्ध ग्रंथ होता. काय? अ नेशन इन मेकिंग हा एक होता. त्याच्यानंतर being the being the Reminiscences of Fifty Tiers of Public हा एक त्यांचं आत्मचरित्र होतं. पण हे महत्वाचं, हा एक महत्वाचं आहे त्याच्यापैकी, हा एक लिहून घ्या वाटलं तर, अ नेशन इन मेकिंग हा त्यांचा एक प्रसिद्ध ग्रंथ होता.
सुरेंद्रनाथ.
हा, सुरेंद्रनाथ बॅनर्जी.
त्यांचं एक आहे.
हा नाही ना, वृत्तपत्र हे ना बेंगाली हा ग्रंथ आहे त्यांचा आला. वृत्तपत्र बेंगाली आहे ना, जे इंग्रजीमधून सुरू झालं अठराशे अठ्याहत्तर मध्ये. तर हे पण एक काँग्रेसच्या जे अधिवेशन भरायची त्या काळातील एक महत्वाचे व्यक्ती होते आणि हे पण काही काळ काँग्रेसच्या अधिवेशनाचे जे अध्यक्ष राहिले होते. ठीक आहे, लिहिलं का? पुसू का? तर आजचा आपण इतकं लेक्चर घेतलं. आपण नेक्स्ट टाइम अजून राहिलेले जे महत्वाचे व्यक्ती होते ते व्यक्तींची आपण माहिती बघू. ठीक आहे, तर आजचा लेक्चर संपला असं आपण थांबून घेऊ.